nandurbar जिल्ह्यात एका प्रसूत महिलेला पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. अतिशय धक्कादायक आणि विदारक अशी माहिती समोर येते. सात किलोमीटर झोळीतून जीवघेणा प्रवासाचा हा व्हिडीओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. प्रसूत झालेल्या महिलेच्या गावाला जाण्यासाठी झोळी करून जीवघेणा प्रवास करत तिला पोहोचवण्यात आलाय. यामुळे आता सातपुड्यातील आरोग्य व्यवस्थेचे पुन्हा एकदा धिंडवडे उडाल्याचं बघायला मिळालंय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो शासन आणि प्रशासन नेमकं करतंय काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रशांत परदेशी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, अतिशय विदारक ही दृश्य आहे, नेमकं nandurbar मधलं प्रशासन करतंय काय?
निश्चितच ही एक दुर्दैवी परिस्थिती आहे आणि ही पहिल्यांदाच पाहायला मिळाली असं नाहीये, तर वारंवार ही परिस्थिती पाहायला मिळते. नंदुरबारची जशी भौगोलिक स्थिती आहे त्यावरून या ठिकाणी मोठी आव्हानं आहेत हे मान्य जरी असलं तरी या आव्हानांचा सामना करण्यासाठी शासनाकडनं मोठ्या प्रमाणात निधी दिला जातो. मात्र हा निधी नेमका जातो कुठे आणि त्याचं होतं काय हा प्रश्न अशी दृश्य पाहिल्यावरती समोर येतो. कालच लोकसभेमध्ये याच विभागाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आरोग्याचे प्रश्न उचललेले होते आणि आज ही दृश्य समोर आलेली आहेत. यावरून स्थिती किती बिकट आहे हे आपल्या लक्षात येईल. प्रशासन या अशा घटना समोर आलं की चौकशी करतं, कारवाई करतं किंवा कारवाई करण्याचा आव आणला जातो. मात्र या अशा घटना घडणार नाहीत यासाठी शाश्वत किंवा दूरगामी जी पावलं उचलली गेली पाहिजे ती उचलली जात नाहीत. हे दुर्दैव आहे आणि हे सतत दिसून येतं.
नक्कीच, अगदी बरोबर म्हणालात प्रशांत. नंदुरबारला दिलेला निधी नेमका गेला कुठे आता हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.